Audio Jungle.
होऊ शकतो. त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? लोकांना जर त्रास होत असेल, तिथे खाजगी विहीर आहे, तिथे सरकारी विहीर आहे, लोकांचा सुरुवातीपासूनचा विरोध आहे, तिथल्या बॉडी जेव्हा अस्तित्वात होती त्यांचं पत्र विरोधाचं आहे, प्रशासन अधिकाऱ्याचा रिपोर्ट आहे की ह्या जागा त्या ठिकाणी फिजिबल नाही, म्हणजे योग्य नाही, असा रिपोर्ट प्रशासनाचा आहे, प्रशासकीय अधिकाऱ्याचा आहे. तिथं जायला अधिकृत रस्ता नाही. मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की पाचही प्रस्ताव या ठिकाणी फेटाळलेले आहेत. मग फेटाळलेले प्रस्ताव पुन्हा कसे स्वीकारले गेले? कोणाच्या स्वार्थाकरता गेले, कोणाच्या हिताकरता गेले, कोणाला पैसे देण्याकरता गेले? आता जर ह्याच्यात शिरायचं म्हटलं तर लय खोलवर जावं लागेल. रेडी रेकनरच्या दरापेक्षा जास्त पैसे देऊन हे केले त्या उद्योग, हे पण बघावे लागतील. मी आता त्याच्यामध्ये फार काही अभ्यास केला नाही या विषयामध्ये, पण जर का बाकी काय निर्णय काही लागेल, पण 34 दिवस बसलेल्या लोकांच्याकडे जर कोणीच लक्ष देत नसेल तर हे बरोबर नाही.
तर तुम्ही म्हणता आता अधिवेशनाला वेळ आहे, पण त्या अगोदर तरी तुम्ही हा प्रश्न हा पाठी लागून हा तसाच
माझा गेले आता जिल्हाधिकारी जे आहेत, कलेक्टर जे देवेंद्र सिंह आहेत, माझ्या बाबतीत मी एवढंच सांगतो की त्यांनी आज तगायत मला सांगितलं आणि त्यांनी शब्द फिरवला असं कधीही घडलेलं नाही. आणि शक्यतो अधिकारी माझ्या बाबतीत एवढं धाडस कोणी करेल असं मला वाटत नाही. काय मग बरोबर आहे की नाही? बाकी तुमचं राजकारण असेल तर तुमच्याजवळ, पण एवढी कुठल्या अधिकाऱ्यांची हिंमत होणार नाही. उद्याच्या दिवसापर्यंत योग्य तो निर्णय जर अधिकाऱ्याने घेतला नाही, परवा माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा, मी पुन्हा स्वतः येईल. समजलं? काही काळजी करायचं कारण नाही. समजलं? निर्णय काही लागेल, पण हे प्रस्ताव जर अधिकाऱ्यांचेच आहेत, स्वतःचेच आहेत, मग कोणाच्या हिताकरता केलं? कोणाची ही जागा कोणाकरता? तर माझी ह्यांची जागा दुसऱ्याने घेतलं आणि नंतर नगरपालिकेला दिलं आणि जास्त पैसे घेऊन वगैरे असं काय झालेलं नाही ना? असं काय झालं असं तर मला माहीत नाही.
मोठ्या प्रस्ताव
हा, कोणतरी मोठा माणूस असावा. किती जागा, ही जागा किती याची?
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.